नमस्कार मंडळी, राज ठाकरे यांचा मेळावा आज वरळी डोम येथे झाला. या मेळाव्यातून राज ठाकरे यांनी मुंबईकर असतील किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला काय संदेश दिला, तर हा संदेश अप्रत्यक्षरित्या असा होता की आता ठाकरे ब्रँड जगवण्याची किंवा ठाकरे ब्रँड पुन्हा प्रस्थापित करण्याची जबाबदारी ही केवळ आणि केवळ मराठी लोकांची आहे. आणि मग मराठी लोकांनी त्यांना काय मिळालं, त्यांच्यासाठी काय झालं हे न बघता त्यांनी ठाकरे ब्रँड प्रस्थापित करावा, त्यांनी ठाकरे ब्रँड पुन्हा महाराष्ट्रात राबवावा किंवा उजळावा, हेच यांच्या या आजच्या मेळाव्याचं इंगित होतं आणि ते या मेळाव्यातून स्पष्ट झालं. राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे, अर्थातच sanjayraut म्हणतात त्याप्रमाणे ठाकरे ब्रँड, आणि महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड आहे आणि तो ठाकरे ब्रँड हा कधीही फुसला जाणार नाही असं sanjayraut यांनी सांगितलं होतं. आणि मग त्याची री अर्थातच राज ठाकरे यांनी ओढली, उद्धव ठाकरे यांनी ओढली, पण ठाकरे ब्रँड निश्चितच महाराष्ट्रात होता. जोपर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे जीवित होते आणि त्यांना जीवाला जीव देणारी लोक त्यांच्या जवळ होती तोपर्यंत हा ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात प्रस्थापित होता. पण या ठाकरे ब्रँडच्या इज्जत आणि अभिमानासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या वारसांनी काय केलं हा खरा प्रश्न आहे. किंवा ब्रँड हा कधीही फुसला जाऊ शकत नाही जोपर्यंत त्यांचे वारस यासाठी कार्यरत होत नाहीत तोपर्यंत ब्रँड कधीही पुसला जात नाही. या देशात आपण असे अनेक ब्रँड बघितलेले आहेत. टाटा आहेत, अंबानी आहेत, हे ब्रँडच होते मित्रांनो. पण हे ब्रँड टिकून राहिले कारण त्यांच्या वारसांनी तो ब्रँड टिकण्यासाठी टिकवण्यासाठी प्रयत्न केला. पण ठाकरेंचं काय? ठाकरेंच्या वारसांनी हा ब्रँड टिकवण्यासाठी प्रयत्न केला का? ठाकरेंचे थेट वारस अर्थातच उद्धव ठाकरे यांनी ठाकरेंचा विचार, ज्या विचारामुळे प्रत्यक्षात महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड प्रस्थापित झाला, तो हिंदुत्ववादी विचारच पुसवून टाकला आणि मुस्लिमांना सोबत घेऊन आपण जास्तीत जास्त सेक्युलर कसे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर ज्या मुंबई महानगरपालिकेत सुमारे पंधरा ते वीस वर्ष ज्यांनी सत्ता राबवली त्या मुंबई महानगरपालिकेत एक ट्रेंड निर्माण केला, भ्रष्टाचार लिगलाइज केला, पंधरा ते वीस टक्के कमिशन प्रत्येक गोष्टीत मिळून. आता हे सगळं करताना उद्धव ठाकरे यांनी कधी मराठी माणसाचा विचार केला का? ज्या मराठी माणसासाठी शिवसेना प्रस्थापित झाली, स्थापन झाली, त्या मराठी माणसाचा कधी उद्धव ठाकरे यांनी विचार केला का? आता सेक्युलरत्वाचा बुरखा पांघरणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी देखील मराठी माणसाला सरळ बाजूला काढलं. कारण मुंबई महानगरपालिकेत जेथे यांची सत्ता होती तिथे कॉन्ट्रॅक्टर सगळे पर परप्रांतीय आणि त्यांना मिळालेली कॉन्ट्रॅक्ट त्यातून श्रीमंत झालेले ते मराठी माणसाला चाळीत राहणाऱ्या, पैट्या चाळीत राहणाऱ्या मराठी माणसाला मुंबई बाहेर हकल हकलवण्याचं पाप कोणी केलं? पत्रावाला चाळीचं उदाहरण जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. तिथे यांना मराठीचा पुळका कधीही आला नाही. राज ठाकरे यांच्या बद्दल बोलायचं झालं तर यस, त्यांनी सुरुवातीपासून मराठी माणसासाठी भूमिका घेतली, आजही मराठी माणसासाठी भूमिका घेतली, पण लगेच त्यांना साक्षात्कार झाला की भाजप असेल किंवा भाजपचे सोबत पक्ष म्हणजे शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस हे मराठी माणसाच्या मुळावर उठलेले आहेत आणि मराठी माणूस त्याची जबाबदारी ही केवळ आणि केवळ आपल्यावर आहे. आणि त्यासाठी राज ठाकरे आता कोणाला भेटतायत किंवा कोणाला मिळतायत तर उद्धव ठाकरे यांना, ज्यांच्या मराठीचा पुळका हा त्यांच्यासाठी संपलेला आहे. आणि पुन्हा आजच्या सभेत मग ते वोट चोरीचं प्रकरण असो किंवा अदानींचं प्रकरण असो, हे सगळं काढून काय सांगतायत की महाराष्ट्रात मुंबईत मराठी माणसावर अन्याय अत्याचार होणार आहे. मग शिवसेनेच्या काळामध्ये, म्हणजे शिवसेना मुंबई महानगरपालिकेत सत्तेत होती त्या काळामध्ये मराठी माणसावर काय झालं? तो अन्याय अत्याचार नव्हता का? त्याला त्याचे हक्क मिळाले का? आणि तसे हक्क जर त्याला मिळाले असते तर आज मुंबई बाहेर मराठी माणूस गेला असता का? याबद्दल मात्र कोणीही बोलत नाही, ना राज ठाकरे बोलत आहेत ना उद्धव ठाकरे, तर सोडून द्या. आता मात्र ठाकरे ब्रँड जो मराठी माणूसच संपवतोय, अर्थातच त्याला हे कळतंय की कोणाच्या बाजूने उभं राहिलं तर आपलं अस्तित्व टिकेल, आपल्याला एक सुखसोयीने युक्त असं शहर उपलब्ध होईल.
आपलं अस्तित्व टिकेल त्यासाठी आज मराठी माणसाने ठाकरे ब्रँड, अर्थात बाळासाहेब ठाकरे नाहीत, जेव्हापासून बाळासाहेब जो ठाकरे हयात नाहीत तेव्हापासून मराठी माणसाची जी त्रेधा तिरपीट झालेली आहे मुंबई महाराष्ट्रात, त्याला हे ठाकरे बंधू कोणतंही उपाय शोधू शकले नाहीत आणि त्याकडे लक्षही त्यांनी दिलं नाही. आता मात्र मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसं यांना वाटतंय की आता मराठी माणसांनी ठाकरे ब्रँड टिकवावा. कशासाठी टिकवावा? जर मुंबईच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या भल्यासाठी या मंडळींनी जी कामं केली ती कामं जर राज ठाकरे यांनी आजच्या त्या सभेमध्ये सांगितली असती, उद्धव ठाकरे तर कधीच ते सांगत नाहीत, ते तर फक्त टोमणी मारत असतात आणि राज ठाकरे सांगतायत व्हिडिओ लावा. कसले व्हिडिओ? वोट चोरीसाठी स्थानिक म्हणजे सत्ताधारी पक्षाचेच आमदार काय बोलतायत बघा. अहो, सत्ताधारी पक्षाचे आमदार कशाला, भाजपनेही त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे, प्रत्येक राजकीय पक्षाने आक्षेप घेतलेला आहे. पण भाजप जिंकली म्हणजे वोट चोरी हा जो राहुल गांधी यांचा अजेंडा आहे तो आता इथे राबवला जातोय आणि यातून मराठी माणसाचं हित साधलं जाणार आहे का? मराठी माणूस यातून उभा राहू शकणार आहे का? ठीक आहे, काही मुद्दे असे आहेत की जे मराठी माणसासाठी आवश्यक आहेत आणि राज ठाकरे यांनी ते उचलले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच करायला पाहिजे. पण म्हणून सरसकट मराठी माणसाला गृहीत धरून तुम्ही जर आपली राजकीय पोळी बाजू इच्छित असता किंवा ठाकरे ब्रँड प्रस्थापित करा म्हणून सांगत असाल तर मराठी माणूस तितका दुधखुळा राहिलेला नाही. इकडे कामं करा, डिलिव्हर करा आणि मग बोला. हे आहे मित्रांनो, हे आहे. नाशिक महानगरपालिकेची सत्ता राज ठाकरे यांच्याकडे होती. राज ठाकरे म्हणाले की मी खूप केलं पण ना, नाशिककरांनी मला परत मतं दिली नाहीत. का दिली नाहीत याचा विचार करा आणि त्यातील लूपहोल शोधून काढा. ठाकरे ब्रँड जगवण्याची जबाबदारी मराठी माणसाच्या माथी लावून तुम्ही नामे निराळे राहू नका, कारण मराठी माणूस हे सगळं जाणतो की कोण आपलं हिताचं आहे आणि कोण नाहीये. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.